आणले आहे काय बसल्यावर दिसत नाही रे पुढचं.
नाही दिसतंय की.
काय झालं रे? आपल्या सेंटर हा माझ्या सेंटर.
चाइल्ड हँडलिंगसाठी जे कोणी इच्छुक असतील तर त्यांच्यासाठी वयोमर्यादा आहे 16 वर्ष वयाच्या आतील मुलं मुली. 16 वर्षाच्या आतील मुला मुलींना ज्यांना चाइल्ड हँडलिंग कॉम्पिटिशनसाठी भाग घ्यायचा आहे अशांनी स्टेजच्या इथे आणि तुमच्या वयाचा दाखला म्हणून तुमचा आयडेंटिटी कंपल्सरी आहे, शाळेचा असू देत किंवा कुठलाही आधार कार्ड किंवा शाळेचं.
त्याच्याकडे पण असलंच कुत्रा आता आता
कॅटची रिंग झाल्यानंतर ओबिडियन्स होईल. ओबिडियन्स dog रिंग झाल्यानंतर मग dog शोला आपण सुरुवात करणार आहोत.
कॅनल असोसिएशन तर्फे आज इथे स्टॉल मांडलेला आहे आमच्या इथे.
तरी ओबिडियन्स वाल्यांनी आपले dog रेडी ठेवायचे आहेत आणि कॅट शॉ वाल्यांनी स्टेजच्या समोरच्या रिंगमध्ये यायचं आहे.
तुम्ही एक बार विजिट करा. आमच्याकडे पेडिग्री हे समजा भेटलं जाईल. ऑल ॲक्सेसरीज आहेत.
अवघ्या 5 मिनिटात आपण कॅट शोला सुरुवात करणार आहोत.
त्याला हे पण मोठा आहे, रात्र्या पण मोठ्या आहेत, केस लय अडकत नाही.
माहिती जरा व्यवस्थित सांगायची जरा.
आमच्याकडे सर्व प्रकारचे dog चे लागणारे साहित्य, फूड समजा माईक घेऊन येतात असते मग.
एवढा आवाज यायला पाहिजे की त्यात.
एखाद्या वस्तूचं रक्षण कसं करायचं त्याचं आता एक बेसिक डेमो आहे. थोडक्यात गार्डिंग पर्पज ब्रीड, ठीक आहे. प्रॉपरली गार्डिंगचं ट्रेनिंग दिलेलं आहे आणि ओबिडियन्स पण ट्रेनिंग दिलेलं आहे. त्याला गार्डिंग ब्रीड म्हटलं जातं. म्हणून हे बेल्जियन मॅलोने, डॉबरमॅन, रॉटवेलर हे जे ब्रीड आहे ते गार्डिंग पर्पज मध्ये मोडले जातात. लॅब्राडोर जो ब्रीड आहे तो फॅमिली ब्रीड आहे. गोल्डन रिट्रीवर हे फॅमिली ब्रीड मध्ये मोडले जातात.
बहुतेक आता चार्ली पिक्चर मधला डेमो देत आहेत सर.
बेल्जियमच करतोय.
चार्ली पिक्चर बघितलंय का आपण?
फक्त रेअर ब्लॅक मध्ये. रॉबरमॅन मारणार.
आता ब्लॅक साठी आधी टाळ्या पाहिजेत, परफॉर्मन्स तर मिळणारच आहे. लहान मुलांनी थोडस ब्लॅक कमॉन, मस्त, जोरदार टाळ्या ब्लॅक साठी. अतिशय सुंदर ट्रेनिंग दिलेलं आहे सरांनी.
ब्लॅक आता पुढचा डेमो देत आहे, जेवणावरचं कंट्रोल. जेवणावरचं कंट्रोल म्हणजे थोडक्यात काय की dog ला जेवायला दिलं. मस्त ब्लॅक, गुड बॉय. त्यांना सल्यूट केलेलं आहे त्यांनी. Thank you very much Black. हे सगळ्या आपल्या बाहेरच्या पाळीव प्रेमी त्यांच्या घरात dog आहे, पण dog नी आपल्यासोबत कसं चालायला हवं हे खूप इम्पॉर्टंट आहे. बरेच जण dog पाळतात, पण dog ला फिरायला घेऊन जाताना मालकालाच dog फिरायला घेऊन जातो का मालक dog ला फिरायला घेऊन जातो, हे इम्पॉर्टंट आहे. तर हे ट्रेनिंग जे आहे ते dog ने आपल्यासोबत कसं चालायला हवं हा त्याचा एक डेमो आहे. ब्लॅकला परत एकदा जोरदार टाळ्या.
अलेक्स आणि ब्लॅकी दोघांनी पण रिंगमध्ये यायचं. दोघांचं एकदम प्रात्यक्षिक दाखवलं जातं तुम्हाला. सगळेजण तुम्हाला welcome करतात, सगळ्यांनी welcome करा दोघांना. ते दोघंही तुम्हाला welcome करतात, अलेक्स आणि ब्लॅकी. ब्लॅकी बेल्जियम मॅलिनॉ जातीचा श्वान आहे आणि अलेक्स लॅब्राडोर रिट्रीवर जातीचा श्वान आहे. दोघांनाही खूप छान प्रकारे त्यांनी ट्रेनिंग दिलेलं आहे. आहेत कुमार कोळी. ओबिडियन्स मध्ये सेकंड प्राइज जात आहे अलेक्सला.
निशिकांत कोटा सर आणि अक्षय अबनावे सर यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी अलेक्सला ट्रॉफी द्यावी. एकदा जोरदार अलेक्ससाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्यात. Persian bi colour punch face female cat आपण बघतोय.
कलर भारी बघा त्या. पिंक कलर आहे.
आणि बाबा डॉन सारखं मोठा लोट आहे. दोघं लागतं त्याला.
दोन रॉटवीलर आहेत तसे सेम.
कॅट बघतो तो पर्शियन कॅटच आहे. हा पण सेम तोच पर्शियन कॅट, फक्त डॉल फेस आहे आणि याचा रंग वेगळा आहे.
शिवम, सगळ्यात काळं कोण दिसतंय बघा इथं, ती शिवम. इथे तर नाही बघ.
आपण कॅटचं जे आता सध्याला जस्ट परीक्षण करतायत, दोन क्रायटेरियामध्ये त्याचं परीक्षण केलं जातं. हायजीन म्हणजे त्या एक्झिबिट नंबर 4.
Semi punch Persian high colour female cat आपण बघतोय. आपल्या नॉर्मल गावठी मांजरापेक्षा हे कॅट किती सुंदर दिसतं बघा. याचा फर मेंटेन करणं हे खूप अवघड आणि महत्वाचं काम असतं कॅट ओनरसाठी. फर मेंटेन केला तर कॅट आणखीन सुंदर दिसतं.
मी काय केलं, दुकानात डायरेक्ट घेऊन आलो. मी पण तेच केलं. होय अक्षय.
कॅट किती ऍक्टिव्ह आहे. Exhibit number 5, exhibit number 5, Persian doll face kitten male.
बोली यायला शॉप.
नाही आलं.
का?
ऍक्च्युली नाही, ऍक्च्युली तिला पिल्लू झाले ना.
कोण कोण आहे?
पेट स्टॉलच्या समोर थांबलेले dog ओनर आपल्या dog ला घेऊन थांबले असतील तर त्यांनी पेट शॉपच्या उजव्या हातात असलेल्या पेंडॉलमध्ये आपले dog घेऊन जायचे आहेत.
ग्रुप वाईज घेतात.
बघणाऱ्या प्रेक्षकांच्या अंगावर dog जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. ग्रेट डेन आणि डॉबरमॅन, ग्रेट डेन आणि लॅब्राडोर, आपण आपले dog पेंडॉलमध्ये घेऊन जा. एक्झिबिट नंबर पुकारल्यानंतर मग आपण पुन्हा आतमध्ये या.
कॅन गाडी मागवली होती भाड्यासाठी. त्या कॅनवाल्याची गाडी होती, ते जुन्यातल्या कुठे ट्रॅफिक लाईन पकडलं आणि त्याने फाईन मारून त्याला मागात टाकलं. कॅन आहे ते सगळं आपण.
आपल्यासमोर आहे आता Himalayan cat doll face female आहे. याची ओळख त्याच्या पायांना, पायाच्या पंजांना, शेपटीच्या टोकाला, कानाच्या टोकाला आणि नाकावरती असलेल्या रंगावरून होते. हिमालयन कॅट म्हणतात याला. आता तुम्हाला बघायला मिळेल tabby doll face Persian cat female. याचा कलर खूप युनिक आहे, यामुळे याला टॅबी म्हणलं जातं.
एवढं टाकायचं मागावर पत्र्यात नाही कडे जाळे.